सर्वांना देवाची स्तुती असो आणि प्रेज the Lord. जर चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, लाईक करा आणि समोर पाठवा. हे एक वचन वाचू आम्ही, इब्रीकरांचे पत्र 11 अध्याय वचन 25. पाप विषयी मी थोडक्यात बोलणार आहेत. पापाची क्षणिक सुख भोगण्यापेक्षा देवाच्या लोकांवर राहून दुःख सोसणे ही त्यांनी पसंत करून घेतलं. कोण? मोशे नावाचा व्यक्ती. पण मोशेला समजला, पाप करून जर मला क्षणिक सुख मिळत असेल, जर पापामध्ये क्षणिक आनंद आहे, तो 2 मिनिटाची किंवा 5 मिनिटाची आनंद आहे, तर मला क्षणभर ते आनंद मिळत असेल, तर मोशेने हे पसंत करून घेतला की देवाच्या लोक, परमेश्वराचे भय धरणारे, येशूला मानणारे, येशूचे आदर आणि सन्मान करणारे, प्रभूच्या मार्गाने चालणारे, देवाच्या लोकांसोबत राहून, देवाच्या लोकांसोबत चांगले कामं करून मोशे म्हणतो मी दुःख. मोशेने हे पसंत करून घेतलं देखील, जर वाईट गोष्टी करून जर क्षणिक सुख मिळत असेल तर चांगले करून देखील दुःख ही त्यांनी पसंत करून घेतलं. कोण? चांगले काम करून मोशेने दुःख पसंत करून घेतलं. आज कोण असे देखील, कोण आहे का देखील चांगले कामं करून कोणाला दुःख मिळतं का? नाही आहेत. लोकांना वाईट कामामध्ये इंटरेस्ट आहे. वाईट कामात देखील, पाप आणि विचार सर्व गोष्टीमध्ये देखील हे क्षणभर आनंद आहे, क्षणिक आनंद आहे देखील, क्षणिक आनंद आहे. पण बायबल सांगतो रोमकर पुस्तक 6 अध्याय, रोमकर 6 अध्याय वचन 23, कारण पापाचे वेतन मरण आहे, पण देवाचे कृपादान आपल्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन आहे. बायबल सांगतो की पापाचे वेतन मरण आहे, देवाचे कृपादान प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन आहे. जर रोमकर 3 अध्याय वचन 23 वाचाल की सर्वांनी पाप केले. बायबल सांगतो की सर्वांनी काय केले? पाप केलेत आणि देवाची महिमाला उणे पडलेला आहे. मग आता हे पाप म्हणजे काय? पाप म्हणजे काय? चोरी करणे पाप आहे, व्यभिचार करणे पाप आहे, खून करणे, मनुष्य हत्या करणे हे पाप आहे, तंबाखू खाणे ही बी पाप आहे, बिडी फुकणे, सुट्टाबाजी करणे ही बी पाप आहे, क्वार्टर वाईन घेणे ही बी पाप आहे, वाईट दृष्टीने पाहणे ही बी पाप आहेत. मोबाईलमध्ये देखील घाणेरडे गाणे गोष्टी बघतो देखील आम्ही, उघडे तागडे फोटो मी पाहतो आम्ही, हे बी पाप आहे.
वाईट गोष्टी ऐकणे देखील बायबल सांगतो, स्तोत्र पुस्तक देखील, धन्य ते पुरुष निंदकाच्या भेट बसत नाही, पापेच्या मार्गात उभा राहत नाहीयेत, दुर्जयाची मस्ती चालत नाहीयेत, दुर्जयाची मस्ती निंदक आणि पाप जिथं अधर्म आहे तिथं बसत नाही. ते धन्य तो पुरुष आहे जो वचनामध्ये रमतो, तो व्यक्ती धन्य आहे. तो परमेश्वर मार्गावर चालणारी व्यक्ती धन्य आहे. पाप करणारी व्यक्ती धन्य नाही, निंदा करणारी व्यक्ती धन्य आहेत, दुर्जयाचे सल्ला घेणारी व्यक्ती धन्य नाहीत, परमेश्वरच्या नक्ष कदमावर चालणारी व्यक्ती धन्य आहे. पण देवाचे लेकरांनो, आज पण लोकांना पाप म्हणजे काय, लोकांना काय शिकवतात, पाप मोठं पाप म्हणजे काय असतं, चोरी करणे हे पाप आहे, मर्डर करणे हे पाप आहे, बाबा हे विचार करणे ही मोठी पाप आहे, खून करणे ही मोठी पाप आहे. पण बायबल सांगतो याकोबाचे पत्र 4 अध्याय वचन 17, चांगले ते जर तुम्हाला समजला, चांगले ते करत नाही ते पाप आहे. चांगले करणे जर तुम्हाला समजला, जर तुम्ही ते करत नाही ते पाप आहे, पाप आहे ते. जर चांगले समजावे पाप आहे, बाबा या अधर्म आहे, हे गुन्हा आहे देखील, या गोष्टी मला करायचे नाहीयेत, ते पाप आहे. देवाचे ड्रग्स घेणे, गांजा घेणे ही पाप आहे. म्हणून मोशे म्हणतो दारूमध्ये क्षणिक सुख आहे, बिडी बिडी सुट्टा भाजी त्याच्यामध्ये क्षणिक सुख आहे, वाईन घेणे तो क्षणिक सुख आहे. तो म्हणतो की सर्व वाईट ज्या गोष्टी आहे, वाईट गोष्टी करण्यामध्ये काय आहे, ते क्षणिक आनंद आहे. जर शत्रू खाली पडला, जर शत्रू मेला, लोक आनंद घेतात देहामध्ये, वा खूप आनंद, प्रभू एक ते मेले पाहिजेत. काय लोक दोन नारळ फोडतो, याला हे करतो ते करतो, हे जगातली प्रार्थना. मेले लोकांना आनंद घेतात, शत्रू मेले आनंद घेतात. पण बायबल सांगतो की मोशे ने काय केला, तो म्हणतो की पाप करून जर मला क्षणिक देहाला जर सुख मिळत असेल, आज अनेक लोक देखील बायको असून, पत्नी असून, एक घरवाली आणि एक बाहेरवाली. आज अनेक तरुण लोक देखील जर ते मला नाही भेटला तर मी मरून जाईल, ते मुलीच्या मागं पडणे, मुलगा मुलगीची मागं पडणे, काय कॉलेजमध्ये वेगळ्या प्रकारे चाट चाटी फेसबुकवर हाय हॅलो हॅलो काय चालू आहे, पण परमेश्वराकडे लक्ष नाहीये. हे पाप आहे. बायबल सांगतो गर्विष्ठ करणं हे पाप आहे. गर्व मनुष्यामध्ये गर्व, अभिमान, शिक्षणाचा अभिमान, पैसाचा अभिमान, ज्ञानचा अभिमान. कधी जीवनामध्ये चिन्ह चमत्कार मोठे मोठे लंगडे चालले ते त्याच्यामध्ये गर्व येतो. बायबल सांगतो हे भिखे लोक देवाच्या राज्यामध्ये प्रवेश नाहीये. दारू पिणारे, नशा करणारे, हे विचार करणारे, लबाड बोलणारे, भेकडे, डरपोक, गर्व आणि घमंडी देखील, या अनेक प्रकार जीवनामध्ये अशुद्ध अशा गोष्टी आहेत, गलत गोष्टी आहेत. बायबल सांगतो असे लोक देवाच्या राज्यामध्ये प्रवेश नाही.
प्रवेश नाही देखील. पण मोशेला पाप करणे संधी होता, मोशेला सगळ्या गोष्टी आनंद घेणे संधी होता, पण मोशेला समाजाला सत्य काला, अरे अधर्म आहे. त्याच्यावर सर्व गोष्टी शिक्षण होता, सर्व प्रकारचे ज्ञान त्याच्यावर देखील, सगळ्या प्रकारचे शिक्षण घेतला राज दरबारमध्ये देखील. बायबल सांगतो त्यांना टेबलवर यायचे, सगळ्या गोष्टी टेबलवर ऑर्डर सगळे देखील, जेवण हो जे काय देखील सगळ्या गोष्टी ते राजदरबारमध्ये होता. अनेक सुंदर कन्या, अनेक सुंदर राणी तिथं होते. मोशेला हे विचार करणे त्याला संधी होता. सगळं सुखी जीवन, आराम जीवन तो मोशेला संधी होता. पण बायबलमध्ये अजून एक व्यक्ती आहे, येशूब नावाचा व्यक्ती. पोटीफरची पत्नी त्याला म्हणतो, ये आपण कबड्डी कबड्डी खेळू, आपण कुस्ती खेळू. तो म्हणतो तुझ्यासोबत मी कबड्डी खेळणार तर कुस्ती खेळणार तर फार माग पडणार. आणि एक शब्द त्याने मोशेने असं बोलला, सॉरी येशूने काय बोलला की जो माझा जो धनी आहे सगळं काय माझ्या हातामध्ये सोपलेलं आहे, सगळं काय माझ्या हातामध्ये दिलेलं आहे, शिवाय तुला सोडून, की मला अधिकार नाही की तुझ्यावर मी हात ठेवावे, की तू माझी नाही, तू माझ्या धनीची पत्नी आहे, मी त्यांचे विश्वासघात करणार नाही. प्रिय देवाचे लेकरांनो, तुम्ही जिथं ज्या कंपनीमध्ये असाल, ज्या शेती असाल, नोकरी करता, जॉब करता, हर गोष्टी परमेश्वराच्या भयमध्ये राहा. मोबाईलमध्ये काय बघतात, यूट्यूबमध्ये का पाहतात, टीव्हीमध्ये काय बघतो, उघड्या चांगले फोटो पाहतो आम्ही, हे परमेश्वराचा दृष्टीने पाप आहे, हे क्षणिक आनंद आहे. मग येशूबाने काय केला? येशूबाला संधी होता हे विचार करणे, येशूबाला संधी होता कबड्डी कबड्डी खेळणे, पण येशू तिथून पाहिला, लुंगी निघोस्तर, कपडा निघोस्तर पाहिला. मी पुन्हा जे विचार आहे, जे पाप आहे तिथं पाहिले पाहिजे. ज्या मंडळीमध्ये पाप आहे विचार देखील आम्ही तिथून पाहिले पाहिजे. जर येशू जर पाप केले असता, येशू त्या देशाचा मुख्यमंत्री प्रधानमंत्री नाही झाले असता, तुझे स्वप्न कधी पूर्ण नाही झाले असता. जर येशूने पाप केलं असता देखील त्या देशाचा मिस्र देशात लोक प्रधानमंत्री नाही झाले असता, आणि येशू ते स्वप्न देवाने कधी पूर्ण नाही केलं असता. पण येशू जीवनामध्ये परमेश्वराचा भय होता. जर आज जीवनामध्ये तुमच्या नोकरी पाहिजे, व्यवसाय पाहिजे, बिझनेस पाहिजे, हर एक गोष्ट पाहिजे देखील पाप सोडा, परमेश्वराला न आवडणारी गोष्टी सोडून टाका, अशुद्ध गोष्ट सोडा देखील प्रभूचा भयमध्ये वाढा. चिन्हे, चमत्कार, मिरेकल, देव तुमचा स्वप्न परमेश्वर पूर्ण करणार. देव तुमचं भविष्य देवाच्या हातात द्या. म्हणून मोशे म्हणतो हे क्षणिक सुख आहे. बिडी फुकतो ना, सिगरेट, तंबाखू चोळतात, हे क्षणिक सुख आहे. कोणी जर हसली <laughs> हसली म्हणा, ते क्षणिक आनंद आहे. ते देहाला सुख करणे, मर्डर करणे ही पाप आहे, बदला घेणे ही पाप आहे, चुचाव करणे, जादूटोना करणे, करणार लोक ऐका, हे योग्य नाही. देवाचे हे महापाप आहे देखील, परमेश्वर दृष्टी देखील.
हे सर्व प्रकारचे अंधकार देखील लोक मानव जीवन पूर्णपणे पापाने सूट घेणे, बदला घेणे, डोळ्यामध्ये सुद्धा पाप आहे. वाईट गोष्टी पाहणे, आपल्या शरीराला प्रदर्शन करणे हे पाप आहे, हे विचार आहे. म्हणून मोशे म्हणतो हे क्षणभर सुख आहे, हे क्षणिक आनंद आहे, हे क्षणिक अपराध आहे परमेश्वर दृष्टीने. पण पुढे सांगतो त्याने येशूसाठी, ख्रिस्तासाठी त्याने विटंबन सोसणे ही पसंत केला. विश्वासाने बायबल सांगते की त्याने सर्व का नाकारला, सर्व का मोशे देखील नाकारला. ख्रिस्तासाठी विटंबन सोसणे त्याने पसंत करून घेतला. आज छळ होत असेल, अपमान होत, निंदा होत असेल देखील भिवू नका त्याला. डर उसके अंदर चाहिए ज्यांना येशू माहिती नाहीये, ज्यांना स्वर्गाची आशय माहिती नाहीये, त्यांच्यामध्ये भीती पाहिजे. प्रिय देवाचे लेकरांनो, मोशे पुढे सांगतो राजाच्या क्रोधाला न भीता विश्वासाने मिसर देश त्यांनी नाकारला. फारोचे मुलगा म्हणून गेले ते नाकारला. पण आता त्यांनी पसंत हे करून घेतला की देवाच्या लोकांसोबत राहून चांगले काम करून दुःख सोसणे ही मोशेने पसंत करून घेतला. जर आज तुम्हाला पाप करून जर क्षणिक सुख मिळत असाल ते पाप सोडा, गलत मार्गावर सोडा, चुकीच्या दिशा जाऊ नका. देव त्या गोष्टी प्रभू तुम्हाला कधीच आशीर्वादित करणार नाही. येशू त्या पापापासून पाहिला, मोशेला आनंद होत, मोशेला संधी होता हर एक गोष्टी पाप करणे अलॉट होता देखील मोशेला समजला मी गलत दिशेवर आहे, मी गलत ठिकाणी आहे. त्याने विश्वासाने मोशेने सर्व काही नाकारला. क्षणिक सुख आहे. प्रिय देवाचे लोकांना क्षणिक पाप आहे. बायबल सांगतो देहाच्या कामाला मी मारले पाहिजे, देहाच्या कामाला मी टार केले पाहिजेत. तर प्रभूकडे वळा, आपल्या सेवकाची आदर करा, सन्मान करा, रिस्पेक्ट करा. गलती पुस्तक 6 देवाचे 6 सांगतो, जो तुम्हाला शिकवतो, तुम्हाला मार्गदर्शन करतो, त्यांना दुप्पटनं वाटा त्यांना द्या, त्यांची आदर करा, त्यांना विचारा त्यांच्या गरज. प्रिय देवाचे लेकरांनो, तुम्ही कुठल्याही धर्माचे असेल, कुठल्या जातीचे असेल देखील, देव नर व नारी निर्माण केले. माझ्या येशूकडे देखील धर्म परिवर्तन होत नाही. येशू हा जीवन बदलतो, येशू हा मन परिवर्तन करतो परमेश्वर. येशू हा अमेरिकाच्या आणि विदेशचा परमेश्वर नाही, येशू हा संपूर्ण मानव जातीचा परमेश्वर आहे. तुम्हाला तर पाप करून मरायचे, तुम्हाला तर चांगले करून तुम्हाला मरण लागल, अनंतकाल जीवन तुम्हाला भेटणार आहे. पण बायबल सांगते की पापाचे वेतन काय आहे? मरण. आणि ह्या गोष्टी समजला मोशेला, पापाचे वेतन काय आहे? मरण. आणि येशूला ही समजला, पाप जर मी कराल तर माझा आशीर्वाद, माझे अधिकार, जे अभिषेक आहे ते सगळे निघून जाईल.
येशू त्या पापातून बाहेर. मोशेने सर्व काही नाकारला आणि ज्या गोष्टी दिसत नाही, न दिसणाऱ्या गोष्टी मोशेवर विश्वास ठेवला आणि ते प्रतिफळ देखील. देवबाप करो तुमचे परिवार, तुमचे कुटुंब, तुमच्या संपूर्ण घराला परमेश्वर आशीर्वादित करणार. देव तुमच्या जीवनामध्ये अद्भुत परमेश्वर काम करणार. जिथं अधर्म आहे, तिथं पाप आहे, तिथून पळा. ज्या हे विचार तिथून पळा. नम्र व्हा देवासमोर, लीन व्हा, लीन व्हा. नम्र लोकांना परमेश्वर उंचवतो, लीन लोकांना देव सहाय्य करतो. पापाची वेतन हा मरण आहे. येशूला आपले जीवन द्या. तुम्ही कोणी असाल, येशूला आपले जीवन द्या. येशूकडे क्षमा आहे, येशू उद्धार आहे, येशू तारणार आहे.